बदलापूर अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झालाय. पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावरती गोळीबार करण्याचा प्रयत्न हा अक्षय शिंदे यांनी केला होता असा दावा पोलिसांनी केलाय आणि त्याच्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी जी जो गोळीबार केला त्यातल्या काही गोळ्या अक्षय शिंदेला लागल्या आणि उपचारादरम्यान मुख्य आरोपीचा मृत्यू झालाय. एकूणच पोलिसांच्या या कारवाईवरती, एन्काउंटरवरती विरोधी पक्षांकडून सातत्याने प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. अनेक प्रश्न आहे जे अद्यापही अनुत्तरित आहेत आणि त्यानंतर ठाणे पोलिसांनी जी प्रेस नोट या सगळ्या घटनेवरती दिलेली आहे त्यामध्ये सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे की हे कसं घडलं, काय घडलेलं होतं, कशा पद्धतीने गोळीबार झाला. आपण ती प्रेस नोट सुरुवातीला बघणार आहोत, त्याच्यामध्ये पोलिसांनी काय खुलासे केले आणि त्याच्यानंतर अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर नंतर पोलिसांच्या कारवाईनंतर कुठले प्रश्न उपस्थित होत आहेत, ज्या प्रश्नावरून राजकीय वाद पेटलेला आहे आणि ह्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने ढवळून निघू शकतं, ते सगळे प्रश्न आपण तपशीलवारपणे बघ बघणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अक्षय शिंदेबद्दलची एन्काउंटरची घटना घडल्यानंतर ठाणे पोलिसांनी जी प्रेस नोट समोर दिलेली आहे त्यामध्ये प्राथमिक त्यामध्ये पोलीस काय म्हणतायत तर प्राथमिक माहितीनुसार सायंकाळी सुमारे साडेपाचच्या सुमारास सदर आरोपी यास नमूद पथकाने तळोजा मध्यवर्ती कारागृह येथून ताब्यात घेतलेलं होतं व त्यास पोलीस ठाण्यात नेलं जात असताना सुमारे सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान पोलीस वाहन मुंब्रा बायपास येथे आले असता आरोपी अक्षय अण्णा शिंदे याने पथकातील पोलीस अधिकारी सपोनी निलेश मोरे यांच्यावरती कमले कमरेचे सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतले आणि पोलीस पथकाच्या दिशेने तीन राऊंड फायर केले, त्यापैकी एक फायर झाले. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलीस पोलीस पथकातील एका अधिकाऱ्याने आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली. आज त्यानंतर आरोपी अक्षय अण्णा शिंदे यास ती गोळी लागली व तो जखमी झाला. पोलीस पथकाने तात्काळ सपोनी निलेश मोरे व आरोपी अक्षय अण्णा शिंदे यास उपचारकर्मी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालय कळवा येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून निलेश मोरे व इतर पोलीस यांना पुढील उपचारकमी ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे येथे रेफर केले असून आरोपी अक्षय अण्णा शिंदे यास तपासून मयत घोषित करण्यात आलेला आहे. आता पोलिसांनी ज्यावेळेस चकमक झाली, एन्काउंटर झाले, त्याचा तपशीलवार घटनाक्रम सांगितलेला आहे आणि त्यानंतर आता सोशल मीडिया असेल किंवा माध्यमं असतील किंवा राजकीय नेते असतील, विरोधक असतील, ह्याच्यामध्ये सातत्याने अनेक प्रश्न या प्रकरणाबद्दल उपस्थित होत आहेत. चकमकीबद्दल, एन्काउंटरबद्दल वेगवेगळ्या तर्कवितर्क लावले जात आहेत आणि आता याच्यामधून पोलीस प्रशासनाच्या कारवाईवरती किंवा या सगळ्या चकमकीवरती जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्यामध्ये पहिला प्रश्न की आरोपीला जेलमधून कोर्टात नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर पोलीस ठाण्यात नेण्याचा प्रयत्न का करण्यात आला. ज्या वेळेला कारागृहातून पोलिसांनी आरोपीला घेतलेलं होतं त्यावेळेस बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये नेण्याचं काय कारण होतं हा मुळात पहिलाच प्रश्न आहे. तो राज अनेक राजकीय पक्षसुद्धा उपस्थित करतायत की त्याला न्यायालयामध्ये नेणं आवश्यक होतं, परंतु पोलीस त्याला ठाण्यामध्ये नेण्याचा प्रयत्न का करत होते, पोलीस स्टेशनमध्ये आणण्याचा प्रयत्न का करत होते, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि ज्या वेळेला एखादा आरोपी हा एखाद्या आरोपीला नेलं जातं, पोलीस व्हॅनमध्ये नेलं जातं, तर साधारणतः त्याच्या चेहऱ्यावरती एक काळा मास्क असतो, त्याच्या हाताला बेड्या ठोकलेल्या असतात, त्याचे पाय साखळदंडाने बांधलेले असतात. अशा वेळेला एवढी अशा वेळेला अक्षय शिंदेने पोलीस व्हॅनमध्ये त्याच्या आजूबाजूला पोलिसांची घे पोलिसांची सुरक्षा यंत्रणा होती, त्यावेळेला त्याने हालचाल कशी केली हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर धावत्या व्हॅनमध्ये मुंब्रा बायपास जवळ पाच ते सहा पोलीस होते. अशा वेळी बंदूक हिसकावून गोळीबार करणं अक्षय शिंदेला कसं शक्य झालं? ज्यावेळेला पोलीस व्हॅनमध्ये अक्षय शिंदेला नेलं जात होतं त्यावेळेस त्याच्या आजूबाजूला पाच ते सहा पोलीस होते आणि या सगळ्या पोलिसांच्या गराड्यामध्ये, सुरक्षेमध्ये आरोपी अक्षय शिंदेने कशा पद्धतीने बंदूक हिसकावली आणि पोलिसांवर गोळीबार केला असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर व्हॅनमध्ये आजूबाजूला बसलेले स्पेशलिस्ट पाच ते सहा पोलीस असतील तर त्याने पोलिसांना चकमा कसा दिला? अर्थात ज्यावेळेला एखादा आरोपी असतो त्याला पूर्ण सुरक्षेत नेलं जातं, त्याच्या बाजूला सुरक्षेचा गराडा असतो आणि या सगळ्या सुरक्षेच्या गराड्यामध्ये त्याने पोलिसांवरती फायरिंग कशी केली हा सुद्धा प्रश्न या चकमकीनंतर उपस्थित होतोय. साधारणतः पोलिसांच्या कमरेला लावलेली बंदूक ही लॉक असते, फार कमी वेळा पोलिसांची बंदूक ही लोड केलेली असते. मग आरोपीने पोलिसांकडील लॉक पोलिसांकडील लॉक असलेली बंदूक कशी चालवली हा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातोय. पोलिसांच्या कमरेला जी बंदूक लावलेली असते ही साधारणतः लॉक असते, तिला उघडणं हे त्या बंदुकीला उघडणं आणि चालवणं यासाठी विशेष प्रशिक्षण आवश्यक असतं. मग अशा वेळेस प्रशि प्रशिक्षित नसलेल्या अक्षय शिंदे जो प्रमुख आरोपी आहे याने कशा पद्धतीने पोलिसांच्या कमरेवरची बंदूक हिसकावली आणि त्यातून गोळीबार केली, कशी ती बंदूक चालवली, त्याने तो लॉक कसा तोडला हा सुद्धा कळीचा प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित होतोय. आरोपीने हल्ला केलेला होता तर मग पोलिसांनी योग्य प्रमाणात बळाचा वापर केला का आणि थेट अक्षय शिंदेवरती गोळीबार कसा करण्यात आला? ज्या वेळेला एखादा आरोपी हा पोलिसांवरती हल्ला करतो तर पोलीस साधारणतः त्याला जखमी करण्याचा प्रयत्न करतात, त्याला खाली पाडून त्याला नियंत्रणात ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु अक्षय शिंदेवरती थेट त्याच्या डोक्यावरती गोळी झाडण्यात आलेली होती. मग त्यावेळेस पोलिसांनी थेट त्याच्यावरती गोळीबार करण्याला करण्याला प्राधान्यक्रम का दिला, पसंती का दिली हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित होतोय. आणि ज्यावेळेस आरोपीला चौकशीसाठी नेण्यात येत होतं त्यावेळेला आरोपीच्या हातात बेड्या होत्या का? कारण त्याने जर गोळीबार केलेला असेल, पोलिसांवर हल्ला केलेला असेल, पोलिसांची बंदूक हिसकावलेली असेल त्यावेळेला त्याचे हात मोकळे असण्याची शक्यता आहे पोलिसांच्या स्टेटमेंटनुसार. मग जर त्याच्या हाताला बेड्या नव्हत्या तर मग हा पोलिसांचा हलगर्जीपणा आहे की नाही? एखाद्या आरोपीला, सराईत आरोपीला ज्यावेळेस पोलीस सुरक्षेत दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येतं त्यावेळेस त्याचे पायसुद्धा बांधलेले असतात. मग अशा वेळेला अक्षय शिंदेचे पाय बांधलेले नव्हते का हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि पुढचा प्रश्न, जो प्रश्न ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस सुद्धा उपस्थित करण्यात आलेला होता आणि घटनेनंतर आणि आता इन्काउंटर नंतर सुद्धा हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. तो प्रश्न म्हणजे पीडितेची गर्भवती आई ज्यावेळेला मुलीवर अत्याचार झाल्याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलेली होती त्यावेळेला त्याची तक्रार घेण्यासाठी पोलिसांनी चोवीस तास का लावले? त्या महिलेला, गर्भवती महिलेला तक्रार नोंदवण्यासाठी बारा तास बसवून का ठेवण्यात आलं याचा तप ह्याचं उत्तर अजून पोलिसांनी दिलेलं नाही. त्याचबरोबर तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी पोलिसांनी पैसे घेतल्याचा आरोप हा विरोधकांकडून होतोय. आता या सगळ्या प्रकरणाची पोलिसांची चौकशी गृह खातं करणार आहे का, हा सुद्धा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. आणि जो प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय, अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा यावरती बोलतायत की शाळेचे आरोपी, संस्थाचालक, ट्रस्टी आणि इतर दोषी जे लोक आहेत त्या लोकांना आतापर्यंत अटक का झाली नाही? फरार तुषार आपटेला शोधण्यात पोलिसांना अपयश का आलंय? हे प्रकरण ज्यावेळेस उघडकीस आलं त्यावेळेला तिथे जाऊन पोलिसांनी अक्षय शिंदेला अटक केलेली होती, परंतु तुषार आपटे जो संस्थेचा संस्थाचालक आहे किंवा तेथील मुख्याध्यापक असतील किंवा अन्य जे ट्रस्टी असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय, म्हणजे त्यांनी काहीतरी गुन्हा केलेला होता आणि त्यांना अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. मग जर अक्षय शिंदेचं एक प्रकारे एका बाजूला वेगळीकडे इन्काउंटर होत असेल आणि दुसरीकडे याच प्रकरणातील काही आरोपी मोकाट असतील, फरार असतील, तर मग पोलिसांच्या कारवाईवरती, पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळं आगामी काळात पोलीस आणि गृह खातं या फरार आरोपींवरती ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये, पोलीस या आरोपींना अटक करणार का आणि जर अटक केली तर त्यांच्यावरती कुठल्या पद्धतीने कारवाई केली जाईल? मृत अक्षय शिंदेला पोलिसांनी कस्टडीमध्ये बेदम मारहाण केली होती. या आरोपीच्या आई वडिलांनी केलेले आरोप खरे आहेत का आणि संबंधित या प्रकरणाची पोलीस चौकशी करणार आहेत का? ज्या वेळेला अक्षयला अक्षयचा एन्काउंटर झाला त्याच्यानंतर त्याच्या आईवडिलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी अक्षयला पोलिसांनी कस्टडीमध्ये बेदम मार बेदम मारहाण केल्याचा आरोप केलेला होता. या आरोपावरती सुद्धा पोलिसांनी कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. मग पोलिसांनी खरंच त्यांना मारहाण केलेली आहे का? पोलीस ठाण्यामध्ये अक्षय सोबत कस्टडीमध्ये काय घडलेलं होतं याचाही खुलासा अद्याप येणं बाकी आहे. त्यामुळं हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा उपस्थित होतोय. संस्था चालक, मुख्याध्यापक यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, त्यांना वाचवण्यासाठीच आरोपीचा एन्काउंटर करण्यात आल्याचा आरोप हा नाना पटोलेंनी आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडीच्या अन्य घटकांनी केलेला आहे. त्यामुळं सरकार, पोलीस आणि गृह खात्याचं विरोधकांच्या आरोपावर म्हणणं काय आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आरोप आहे. सकाळीच नाना पटोले यांनी आर एस एसच्या संबंधित संस्था आहे त्या संस्थेतील लोकांना वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार घडवण्यात आल्याचा आरोप केलेला होता. त्यामुळं या आरोपावर, या नरेटिव्हवरती सरकारला उत्तर द्यावं लागेल, या प्रश्नावरती सरकारला उत्तर द्यावं लागेल. कशा पद्धतीने गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अद्याप अटक करण्यात येत नाहीये हा प्रश्न सुद्धा या प्रकरणामध्ये महत्त्वाचा ठरू शकतो. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमध्ये ज्या मुलींवर अत्याचार झाला त्यांचा तपास थांबणार का, प्रकरण शांत होणार का आणि फरार आरोपींना अटक होणार का, हे सुद्धा प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या मुलींवर अत्याचार झाला, ज्या साडेतीन वर्षांच्या लहान मुली होत्या, अल्पवयीन मुली होत्या शाळेमध्ये, त्या त्यांचा तपास आता थांबणार का? कारण मुख्य आरोपीचा एन्काउंटर झालेला आहे, जे अन्य आरोपी आहेत ते अद्याप फरार आहेत. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री eknath shinde असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी जलदगती न्यायालयामध्ये आम्ही हा खटला चालवू आणि आरोपींना शिक्षा देऊ असं वचन राज्य राज्याला दिलेलं होतं. पण आता जर मुख्य आरोपीचा एन्काउंटर झालेला असेल तर मग या अल्पवयीन पीडित मुलींना न्याय मिळणार का? या प्रकरणाचा तपास कुठ कुठल्या दिशेने जाणार आणि प्रकरण शांत होणार का? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी पोलिसांनी अपडेट दिलेली होती की बलात्कार अत्याचार प्रकरणामध्ये पाचशे पानांची चार्जशीट दाखल झालेली आहे, याची सुनावणी लवकरच जलदगती न्यायालयात होणार होती. आता त्याचं काय झालं? आता जर मुख्य आरोपीचाच एन्काउंटर झालेला असेल, त्याचा जर मृत्यू झालेला असेल तर मग या हे प्रकरण जलदगती न्यायालयात जाणार का? आणि जर तिकडे ते गेले तर उर्वरित जे आरोपी आहेत, अन्य जे आरोपी आहेत जे akshay shinde वगळता, त्यांच्यावरती काय कारवाई होणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांचा एन्काउंटर, मुंब्रा बायपासवरती घडलेली घटना आणि त्यानंतरचा अक्षय शिंदेचा गोळीबारात मृत्यू म्हणजेच एन्काउंटरमध्ये मृत्यू, या सगळ्या गोष्टींमुळं अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक असल्याचा आरोप विरोधक करतायत, बनावट चकमक होती असा सुद्धा आरोप विरोधक करतायत. त्यामुळं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती, गृह खात्याच्या या सगळ्या घटने म्हणजे सगळ्या प्रकरणावरती विरोधकांकडून जे प्रश्न उपस्थित करण्यात आले त्यामुळे सुद्धा हा या एन्काउंटरबद्दल अनेक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेल्या आहेत. या सगळ्या प्रश्नाबद्दल, या सगळ्या प्रकरणाबद्दल, दुर् बदलापूरच्या घटनेबद्दल आणि आगामी या प्रकरणाचा तपास कुठल्या दिशेने जाईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.